नवापूर तालुक्यातील भरडू नागन प्रकल्प धरणात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या युवकाला विजेचा धक्का लागल्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नवापूर तालुक्यातील भरडू धरणात सकाळी नऊ वाजता मासेमारी करणारा अर्जुन धनजी गावित वय एकोणसाठ हा राहणार केडी, तालुका नवापूर, धरणात जाळे टाकून जाळ्यात अडकलेल्या विजेची वायर एकीकडे करत असताना त्याला जोरात शॉक लागल्याने धरणातच त्याचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती विसरवाडी पोलिसांना मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, head constable Arun Kokani, police constable Ramsingh Thakare घटनास्थळी दाखल झाले. गावकऱ्यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी विसरवाडीला रवाना करण्यात आले. धरणाच्या आजूबाजूला असलेले शेतकरी पिकांना पाणी देण्यासाठी जलपरी मोटारी धरणाजवळ ठेवतात. मासेमारी करणाऱ्या युवकाचा विजेचा वायरकडे दुर्लक्ष झाला असावा म्हणून शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झालाय. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi.